नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिवसृष्टी आणि नियोजित भीमसृष्टीमुळे जयसिंगपूरच्या सौंदर्यात भर, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक. गेल्या 40 वर्षापासूनचे स्वप्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी जयसिंगपूर येथे साकारण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. आता शहरात शिवसृष्टीनंतर भव्य भीमसृष्टी उभारण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. याचबरोबर राजर्षी शाहू महाराज यांचे जनकपिता जयसिंग महाराज आणि जयसिंगपूर शहराची स्थापना करणारे राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम देखील पूर्णत्वास येत आहे. जयसिंगपूर शहराच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अभिमानाला नवी दिशा देणारा हा उपक्रम असून राजर्षी शाहू महाराज यांनी वसवलेली जयसिंगपूर नगरीला शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जोपासला आहे आणि शहराचा सर्वांगीण विकास केला आहे, असं मत ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक यांनी मांडले. गेल्या 40 वर्षापासूनचे स्वप्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून झाली. रोज संध्याकाळी या परिसरात दिव्यांची लखलख आणि शिवछत्रपतींच्या मूर्तींचे तेज अधिकच खुलून दिसत आहे. शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांनी बहरलेले शहर म्हणून जयसिंगपूरची ओळख निर्माण करणाऱ्या या कामाचे नागरिकांकडून मोठे स्वागत होत आहे. सामाजिक न्याय आणि समतेचा संदेश देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे मोठ्या उत्साहात जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. सर्व समाज बांधवांच्या सहभागातून झालेली ही मिरवणूक जयसिंगपूरच्या सामाजिक ऐक्याचा उत्कृष्ट नमुना ठरली. आता बाबासाहेबांच्या पुतळ्याभोवती आधुनिक सुशोभीकरण करून भीमसृष्टी विकसित करण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे नाईक यांनी सांगितले. शहरातील तरुण, विद्यार्थी, महिला मंडळे आणि सामाजिक संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं. जयसिंगपूरमध्ये शिवाजी महाराज आणि आंबेडकर या दोन महापुरुषांच्या स्मारकाच्या उभारणीकरण आणि सुशोभीकरण हे केवळ सौंदर्य नसून शहराच्या स्वाभिमानाशी जोडलेला मुद्दा आहे. एका बाजूला छत्रपतींचे पराक्रम, शौर्य आणि राज्यकारभाराचा आदर्श, तर दुसरीकडे बाबासाहेबांचे संविधान रक्षकत्व, समानता, सामाजिक न्याय यांचा संदेश. या दोन्ही मूल्यांचा संगम शहराच्या भविष्यातील विकासाला नवी दिशा देईल, असे ॲडव्होकेट नाईक यांनी स्पष्ट केलं.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.